राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
लोकसभेच्या महासंग्रामात मराठा आरक्षणानं अनेक मतदारसंघात समीकरण बिघडल्याचं दिसून आलंय. त्यानंतर आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. राज्य सरकार मराठ्यांना भीत नव्हतं. या निवडणुकीत मराठा समाजानं एकीचं दर्शन दाखवून दिले. आता तरी सरकारनं जागं व्हावं आणि आरक्षण देण्याबाबत निर्णय घ्यावा, असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा फॅक्टरचा दणका पुन्हा दिसून येणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागे महाराष्ट्रातील मराठा समाज उभा राहिला. जालना जिल्हा राज्याच्या केंद्रस्थानी आला होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारच्या भूमिकेविषयी जरांगे पाटील यांनी कायम साशंकता व्यक्त केली आहे. त्याचा फटका राज्यात अनेक लोकसभा मतदारसंघात दिसून आला. मराठवाड्यात पण या फॅक्टरच्या माध्यमातून मराठा समाजानं त्यांची नाराजी दाखवून दिली. मी राजकारणी नाही. निवडणूक जिंकल्यानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे सहज भेटायला आले होते. सरकार मराठ्यांना भीत नव्हतं. या निवडणुकीत मराठा समाजानं एकवटून दाखवून दिलं. आता तरी सरकारनं जागं व्हावं आणि आरक्षण देण्याबाबत निर्णय घ्यावा, असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. निवडणुकीत मी कोणालाही पाडा म्हटलो नव्हतो. लोकांनी स्वतःहून ही निवडणूक हातात घेतली होती, असा दावा त्यांनी केलाय. मराठा आंदोलनावेळी मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आरोपांची राळ उडवली होती. फडणवीस यांच्यावर त्यांचा रोष वेळोवेळी व्यक्त होत होता. फडणवीस ओबीसी नेत्यांच्या आडून राज्यात समाजासमाजात द्वेष पसरवत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. आता त्यांनी फडणवीस यांच्यावर पुन्हा हल्लाबोल केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी आता कोणालाही अंगावर घेऊ नये. लोकसभेला जसा इंगा दाखवला तसा विधानसभेला दाखवेन, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना दिलाय. आरक्षण दिलं नाही तर राज्यातील 288 विधानसभा जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांचा पराभव व्हायला नको होता. महापुरुषांचे वंशज निवडणुकीत पडले नाही पाहिजे. पंकजा मुंडे यांनी पराभवाची कारणं शोधली पाहिजेत, असं वक्तव्य त्यांनी केलंय.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.